नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील आज आपण चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचा व्यत्यास अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. चौक आता चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचा व्यत्यास आपल्याला काय सांगतोय की चौकोनाचे सम्मुख कोन पूरक असतील तर तो चौकोन चक्रीय असतो. आणि चक्रीय चौकोनचं आपण जेव्हा बघितलं, चक्रीय चौकोन म्हणजे काय की ज्या कोणाचे समोरासमोरील कोन पूरक असतात त्याला आपण काय म्हणतो, चक्रीय चौकोन. म्हणजेच हे विधान फक्त उलट, व्यत्यास म्हणजे काय, उलट विधान असतं आणि ते आता आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर आता इथे इथे तुम्हाला एक वर्तुळ दिसतंय, त्यामध्ये ह्या एक चौकोन दिसतोय, त्या चौकोनाचे चारही शिरोबिंदू काय आहेत, या वर्तुळावर आहेत. म्हणजेच हा काय आहे, चक्रीय चौकोन आहे. पण आता तो आपल्याला व्यत्यास या स्वरूपामध्ये सिद्ध करायचा आहे. चला तर मग प आता आपण पक्ष लिहूया. चौकोन ए बी सी डी मध्ये कोन ए अधिक कोन सी बरोबर किती आहे, एकशे ऐंशी अंश. साध्य काय करायचं आहे आपल्याला, चौकोन ए बी सी डी हा चक्रीय चौकोन आहे. आता यामध्ये आपण काय केलेली एक रचना केलेली आहे की तीन नैकरेषीय बिंदू ए बी आणि डी मधून जाणारं एक वर्तुळ काढलं आपण. आता समजा बिंदू सी वर्तुळावर नाही आव आणि आवश्यकता असल्यास रेख डी सी असा काढा, असा वाढवा की तो वर्तुळाला बिंदू ई मध्ये छेदेल आणि बी जोडा. आता हे जी रचना आहे ती आपण बघूयात. जी आपल्याला रचना करायला सांगितली त्याप्रमाणे आपण हा काय केलेला आहे, एक वर्तुळ काढलेला आहे. ही आकृती त्याप्रमाणे आपण काढून घेतलेली आहे. आता सिद्धता बघा कशी लिहायची आपल्याला. चौकोन ए बी सी डी हा चक्रीय चौकोन आहे. कोन ए अधिक कोन ई बरोबर एकशे ऐंशी अंश. आता हा कोन ए आणि हा कोन ई हा काय आहे, एकशे ऐंशी अंश आहे. का तर हा कोन ई जो आहे तो काय आहे, वर्तुळावरती आहे आणि एच्या समोर आहे. त्यामुळे आपल्याला माहीत आहे की एचं जेवढं माप, ह्या दोघांच्या मापांची बेरीज किती असणार आहे, एकशे ऐंशी अंश असणार आहे. म्हणून हे काय झालं, विधान क्रमांक एक. परंतु कोन ए अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश हे आपल्याला पक्षात दिलेलं आहे, म्हणून हे झालं विधान क्रमांक दोन. म्हणून कोन ए अधिक कोन ई बरोबर कोन ए अधिक कोन सी कशावरून आपण म्हणतो, एक आणि दोन वरून. म्हणजेच इथे काय झालं, जर कोन ए आणि ई समान अस ए ह्यांची बेरीज एकसारखी असेल आणि कोन ए आणि सीची समान असेल तर साहजिकच ई आणि सीची पण किती असणार आहे, समान असणार आहे. म्हणून कोन ई बरोबर कोन सी.
मग समजा बी सी ई बाह्यकोन होतो, म्हणजे आता इथे बघा हा बी सी ई हा काय झाला, या चौकोनाचा हा बाह्यकोन झाला. म्हणून तर कोन B C D B C D हा त्याचा बाह्यकोन होतो. म्हणून सी कोन सी आणि कोन ई काय आहेत, एकरूप असू शकत नाहीत. परंतु हे अशक्य आहे, कारण त्रिकोणाचा बाह्यकोन हा त्याच्या दूरस्थ आंतरकोना एवढा असू शकत नाही. म्हणून बिंदू ई आणि बिंदू सी हे एकच असले पाहिजेत. म्हणजेच वर्तुळ सी बिंदूमधून सुद्धा जाते. म्हणून चौकोन ए बी सी डी हा चक्रीय चौकोन आहे, हे आपल्या इथे सिद्ध झालेलं आहे.